नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपलं Scholarship Study Point मध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर जिल्हा गणित अध्यापक मंडळ गणित संबोध परीक्षा दोन हजार चोवीस इयत्ता पाचवी याचं पेपर सोल्युशन पाहणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, हा जो काही क्वेश्चन पेपर आहे हा मला तुमच्यापैकीच एका विद्यार्थ्यांनी इंस्टाग्रामला डी एम केलेलं आहे. जर तुम्हाला देखील वेगवेगळ्या इयत्तेचे सोल्युशन हवे असतील तर तुम्ही मला काय करायचं आहे, इंस्टाग्राम I Dila D M करायचं आहे. आपली इंस्टाग्राम I D आहे scholarship underscore twenty eight. ह्या आय डीला तुम्ही काय करायचं आहे, डी एम करून ठेवायचं आहे आणि आपण सगळ्या इयत्तेचे जे काही संबोध गणित पेपरचे सोल्युशन आहेत ते आपण पाहणार आहोत. तर आता आपण जास्त न वेळ घालवता काय करूयात, लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. हा, यामध्ये तुम्हाला किती प्रश्न आहेत, किती वेळ किती दिलेला तुम्हाला, तीन तासाचा वेळ आहे आणि शंभर गुण आहेत आणि प्रश्न आहे पन्नास, पन्नास प्रश्न शंभर गुणासाठी इथे विचारलेला आहे. तर आता पाहूयात याचं सोल्युशन. तर बाकीचे जे काही सूचना आहेत ते इथं सर्व परीक्षेमध्ये सारखेच असतात, ते सूचना तुम्ही वाचायचं आहे परीक्षेच्या वेळेस. तर आता पहा प्रश्न पहिला. तर आता पहा प्रश्न, तर पहा या संख्येतील नऊ या अंकाची स्थानिक किंमत किती आहे, Place value of nine in the number. तर पहा दोन्ही लँग्वेजमध्ये ते क्वेश्चन तुम्हाला विचारले, तुम्हाला जे सोपं वाटतं त्यामध्ये तुम्ही रीड करायचे आणि आन्सर करायचे. तर पहा नाईन कुठे आहे, थाउजंडच्या प्लेसमध्ये, हजार हजाराच्या स्थानामध्ये नऊ आहे, मग त्याची स्थानिक किंमत काय असणार आहे, नऊ हजार. नऊ हजार पहा कुठे दिले, सी या पर्यायामध्ये, म्हणून हेच असणार याचं योग्य उत्तर. पुढील प्रश्न पहा, एकोणीस ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहाल? तर पहा एकोणीस म्हणलेलं आहे, एकोणीस कसं लिहिलं जातं, एक्स I x, दहा आणि नऊ मिळून एकोणीस होतं. मग पहा ए पर्याय योग्य आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. नेक्स्ट पहा क्वेश्चन, दोन अंकी एकूण विषम संख्या किती आहेत? तर पहा दोन अंकी एकूण समसंख्या पंचेचाळीस आहेत आणि विषम संख्या देखील पंचेचाळीस आहेत. बी हे पर्याय योग्य असणार आहे. पुढील प्रश्न पहा, What will be the approximate capacity of the bath bucket? तर पहा आंघोळीच्या बादलीची धारकता आपल्याला अंदाजे किती असेल विचारले. तर पहा शंभर मिली असेल का? नाही, हे खूपच कमी आहे. वीस लिटर असेल का? एक लिटर म्हणजे किती असतं, हजार मिली असतं. एका पाण्याची बॉटल जी असते त्यामध्ये किती पाणी बसतं, तर एक लिटर. तर पहा दहा मिली येईल का? नाही, हे देखील खूप कमी आहे. पाचशे लिटर येईल का, का वीस लिटर? तर पहा हे आपल्याला अंदाजे सांगायचं आहे. मग पहा आंघोळीच्या पाण्याची जी काही बादली आहे त्यामध्ये जास्तीत जास्त वीस लिटर पाणी बसू शकतं, पाचशे लिटर येईल का? नाही, हे ज्या खूपच जास्त आहे म्हणून हे चुकणार आहे. दोन नंबरचंच पर्याय इथे योग्य असणार विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पंधरा वजा तीन गुणिले आठ अधिक दोन, पंधरातून तीन गेले किती राहिले, बारा, गुणिले आठ आणि दोन दहा. मग पहा बारा गुणिले दहा किती येणार उत्तर, एकशे वीस. डी हे पर्याय इथे योग्य असणार आहे. त्यानंतर पहा प्रश्न, बेरीज करायचं आपल्याला, सिम्पली ॲडिशन करायचं आहे. मग पहा एककमध्ये एकक मिळवायचं आहे, आठ आणि चार बारा, एककमध्ये बारा प-, आठ आणि चार बारा. मग पहा एककामध्ये दोन असायला हवं, सगळ्या पर्यायामध्ये दोनच आहे, हातचा एक येणार आहे. त्यानंतर पहा इथे सात आणि एक आठ, आठ आणि आठ सोळा, सोळाला सहा. त्यानंतर पुन्हा काय येणार आहे, हातचा इथे एक येणार आहे, दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा येणार आहे आणि नऊ आणि तीन दहा अकरा बारा म्हणजे बारा हजार सहाशे बासष्ट. तर पहा कुठे आहे, सी नंबरच्या पर्यायामध्ये, यालाच तुम्हाला टिक करायचं होतं, हेच पर्याय इथे योग्य असणार आहे. नेक्स्ट पहा प्रश्न, वजाबाकी करा म्हणलेलं आहे. तर इथे आपल्याला वजाबाकी करायचे, एककातून एकक घालवायचे, चारातून तीन गेले एक राहतात. त्यानंतर पहा तीनातून पाच जातं का नाही, मग तीनाला आपल्याला तेरा मानायचे, तेरातून पाच गेले आठ राहिले, हातचा एक, हे दहा आहे, दहातून सहा गेले चार राहिले, पुन्हा हातचा एक आणि आठातून पाच गेले तीन राहिले, तीन हजार चारशे एक्क्याऐंशी हे असणारे योग्य उत्तर. ए हे पर्याय इथे योग्य जातो ना, हे वजाबाकी करून तुम्ही याचे आन्सर चेक करायचे आहे. नेक्स्ट पहा प्रश्न, If Yogesh has a three and half dozen mangoes with him then how many mangoes does he have in all? Yogesh जवळ साडेतीन डझन आंबे असतील तर त्याच्याकडे एकूण किती आंबे आहेत विचारले. साडेतीन डझन, एक डझन म्हणजे किती वस्तू असतात, एक डझन म्हणजे बारा वस्तू असतात. तीन डझन म्हणजे किती होणार आहेत, बारा त्रिक छत्तीस होणार आहे. छत्तीस आणि साडेतीन, साडे म्हणजे अर्धा भाग असतो, एक डझनचा अर्धा भाग किती असणार आहे, सहा. आणि छत्तीस आणि सहा किती होतं, बेचाळीस. बी हे पर्याय इथे योग्य असणार आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं होतं, बेचाळीस आंबे असतील. नेक्स्ट पहा, सहा तास म्हणजे दिवसाचा कितवा भाग होय? तर पहा एका दिवसामध्ये किती तास असतात, चोवीस तास. चोवीस तासाचा सहा तास कितवा भाग असणार आहे, पहा सहा एक सहा, सहा चौक चोवीस म्हणजे कितवा भाग असणार आहे, चौथा भाग. म्हणून याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, गुणाकार करा. तर पहा दोनशे त्र्याऐंशी गुणिले आठ, आठ त्रिक चोवीसला इथे चार येणार आहे, हातचा दोन, आठी आठी चौसष्ट, पासष्ट सहासष्ट येणार आहे, पुन्हा सहा येणार हातचा, आठ दोन्ही सोळा, सोळा आणि सहा किती होतं बावीस, दोन हजार दोनशे चौसष्ट. पहा योग्य उत्तर कुठे आहे, सी या पर्यायामध्ये, यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. त्यानंतर पहा भागाकार करा म्हणलेलं आहे, आठ हजार आठ भागिले चार, मग पहा चार दोन्ही आठ, शून्य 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 शून्य, चार दोन्ही आठ, दोन हजार दोन असणारे योग्य उत्तर डी या पर्यायाला तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. I hope की तुम्हाला सर्वांचं आन्सर योग्य असणार आहे. नेक्स्ट पहा, एक ते दहापर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज विचारलेलं आपल्याला. एक ते दहापर्यंत समसंख्या कोणत्या आहेत पहा, दोन, चार, सहा, आठ आणि दहा. एक ते दहापर्यंत विचारलेलं आहे आपल्याला, दहा देखील घ्यावं लागेल. मग पहा आठ आणि दोन दहा बेरीज होते आणि सहा आणि चार दहा आणि हे दहा तीस आहे यांची बेरीज. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. नेक्स्ट पहा क्वेश्चन, तेरा हजार दोनशे बहात्तर ही संख्या अंकात लिहा. तर पहा तेरा हजार दोनशे बहात्तर, तेरा हजार म्हणजे किती, पाच अंकी संख्या असणार आहे. मग पहा तेरा हजार दोनशे बहात्तर इथे पहा बी हे पर्याय इथे योग्य आहे, तेरा हजार दोनशे बहात्तर अशा प्रकारे बी हे पर्याय इथे योग्य असणार आहे. नेक्स्ट पहा क्वेश्चन, एक ते वीस पर्यंतच्या संख्यामध्ये एक हा अंक किती वेळा येतो? तर एक ते वीस पर्यंत म्हणलेलं आपल्याला घाई गडबडीत आपण उत्तर टिक नाही करायचं. तर पहा एक ते दहामध्ये दोन वेळा येतो, त्यानंतर अकरामध्ये दोन वेळा, अकरा ते एकोणीसमध्ये नऊ आणि अकरामध्ये दोन वेळा आल्यामुळे हे दहा झाले. दहा आणि दोन बारा वेळा येतो. एक ते वीसपर्यंत एक हा अंक बारा वेळा येतो, म्हणून डी या पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. मग हे प्रश्न इथे आपल्याला काळजीपूर्वक वाचायचे आहे. नेक्स्ट पहा क्वेश्चन, एक्स एक्स I अधिक x V. X X I म्हणजे किती झालं? एक्स एक्स म्हणजे वीस, वीस आणि एक एकवीस, एकवीस अधिक एक्स व्ही म्हणलेलं आहे म्हणजे दहा आणि पाच किती झाले? पंधरा. मग किती येणार उत्तर पहा, सहा आणि तीन छत्तीस येणार आहे. मग पहा छत्तीस कुठे? सी या पर्यायामध्ये, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. त्यानंतर पहा प्रश्न, सातशे वीस मीटर लांबीची दोरी समान अंतरावर आठ वेळा कापली असता प्रत्येक तुकड्याची लांबी किती असेल? तर पहा आठ वेळा कापली म्हणजे आठ ठिकाणी कापलेली आहे. मग आठ काप घेतल्यामुळे त्या दोरीचे किती तुकडे होणार आहेत? नऊ तुकडे होणार आहेत नऊ. मग सातशे वीस भागिले आपल्याला नऊ करायचे, कारण नऊ समान भाग झालेत. मग पहा नव्वे अठ्ठे बहात्तर शून्याशे शून्य म्हणजे ऐंशी मीटर, म्हणजे ऐंशी मीटर असणारे या प्रश्नाचं योग्य उत्तर, यालाच तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, ज्या कोनाचे माप नव्वदपेक्षा कमी असते त्या कोनास काय म्हणतात? Angle with measure less than ninety degree काय म्हणतो आपण त्याला? तर त्याला ॲक्यूट अँगल म्हणजेच लघु कोन असे म्हणतो. शून्य ते नव्वद अंशापर्यंतच्या कोनाला आपण लघु कोन असे म्हणतो आणि बरोबर नव्वद अंशाचं माप असेल तर त्याला काटकोन म्हणजेच राईट अँगल म्हणतो. नव्वदपेक्षा जास्त आणि एकशे ऐंशीपेक्षा कमी असेल तर त्याला विशाल कोन म्हणजेच ऑब्ट्यूज अँगल असे म्हणतो आणि correct one eighty degree angle असेल तर त्याला आपण स्ट्रेट अँगल म्हणतो. वन एटीपेक्षा जास्त आणि थ्री सिक्स्टीच्या कमी असेल तर त्याला रिफ्लेक्स अँगल म्हणतो. करेक्ट थ्री सिक्स्टी असेल तर त्याला आपण कम्प्लीट अँगल म्हणतो. हे सगळे अँगलचे जे काही मेजरमेंट आहे ते चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, जेणेकरून याच्यावर आधारित जे काही क्वेश्चन आहेत तुमच्या परीक्षेमध्ये ते चुकणार नाहीत. नेक्स्ट पहा, दिलेल्या चौकटीत या संख्या चिन्हापैकी नेक्स्ट पहा दिलेल्या चौकटीत या चिन्हापैकी योग्य चिन्ह लावा म्हणलेलं आहे. मग पहा इथे आपल्याला हे सॉल्व्ह करायचं आहे. पाच त्रिक पंधरा आणि सोळा सतरा यांची बेरीज होणार आहे. आणि पहा इथे पंचवीस दिलेलं आहे. मग आता कोणती संख्या लहान कोणती मोठी? तर पहा सतरा ही संख्या लहान आहे, म्हणजे आपल्याला लेस दॅनचं साईन यूज करायचं आहे. ए हे पर्याय इथे योग्य असणार आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, या अंकांना एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी चार अंकी समसंख्या. तर तर पहा आपल्याला मोठ्यात मोठी चार अंकी संख्या बनवायची आणि ती देखील ती सम असायला हवं. मग समसंख्या कोणाला म्हणतो आपण? ज्या संख्यांच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ हे अंक येतात त्यांना आपण समसंख्या असे म्हणतो. मग पहा या दिलेल्या अंकामध्ये फक्त चार ही एकच संख्या ही हा एकच अंक काय आहे? सम आहे, म्हणजे तो कुठे असायला हवं? एकक स्थानी. मग पहा पर्यायामध्ये एकक स्थानी चार कुठे दिलेले आहे? तर या दोन पर्यायामध्ये हे दोन पर्याय तर कॅन्सल झाले. मग आता या दोन्हीमधून आपल्याला मोठ्यात मोठी संख्या शोधायची आहे, सात हजार पाचशे चौदा की सात हजार एकशे चौपन्न. तर पहा पाचशे चौदा ही मोठी आहे म्हणून यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. अशा प्रकारे हेच असणार आहे तुमचं योग्य उत्तर. पुढील प्रश्न पहा, आकृतीतील छायांकित भाग कोणता अपूर्णांक दर्शवतो? तर पहा छायांकित भाग म्हणलेला आहे आपल्याला. मग एकूण भाग किती आहेत पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात आणि वर सात म्हणजे एकूण भाग चौदा आहेत. आणि छायांकित भाग पहा एक दोन तीन चार पाच म्हणजे पाच छेद चौदा अपूर्णांक दर्शवतो. पाच छेद चौदा पहा कुठे आहे, दोन नंबरच्या पर्यायामध्ये, बी हे पर्याय इथे योग्य आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. नेक्स्ट पहा, सोळा सेमी व्यास असणाऱ्या वर्तुळाची त्रिज्या किती असेल? सोळा सेंटीमीटर व्यास असणारं म्हणलेलं आहे. What is the radius of circle having diameter sixteen centimetre? तर पहा रेडियस काय असतो, डायमीटरच्या हाफ असतो, म्हणजे त्रिज्या ही वर्तुळाच्या निमपट असते आणि व्यास ही त्रिज्येच्या दुप्पट असते. म्हणजे आता त्रिज्या आपल्याला काढायचं आहे म्हणजे याचे निमपट घ्यायचे, म्हणजे याचा हाफ घ्यायचा आहे. मग सिक्स्टीनचा हाफ काय असतो, एट सेंटीमीटर. एक नंबरचाच पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे विद्यार्थ्यांनो. नेक्स्ट पहा आता क्वेश्चन, एक ते दहापर्यंतच्या सर्व मूळ संख्यांची बेरीज किती? तर पहा एक ते दहापर्यंत म्हणजे विचारलेलं आपल्याला फक्त, मग एक ते दहामध्ये येणारी मूळ संख्या चारच आहेत, दोन तीन पाच आणि सात. मग पहा सात आणि तीन दहा आणि दहा आणि पाच पंधरा आणि दोन सतरा. मग किती आलेली आहे बेरीज? अगदी सोप्या पद्धतीने तोंडी आपण करू शकतो, सतरा. ती डी हे पर्याय इथे योग्य, यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. नेक्स्ट पहा, दिलेल्या आकृतीची परिमिती. परिमिती विचारले आपल्याला, परिमिती म्हणजे काय, कोणत्याही आकृतीच्या कडेकडेच्या मापांची बेरीज म्हणजेच परिमिती होय. मग आता फक्त आपल्याला बेरीज करायची विद्यार्थ्यांनो. नंतर पहा सात आणि तीन दहा, त्यानंतर पहा इथे काय दिलेलं आहे माप, दहा आणि सहा सोळा आणि सोळा आणि पाच किती येतं, एकवीस. डी हे पर्याय योग्य असणार आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहता, संख्येचे विस्तारित रूप दिलेले आहे त्यावरून संख्या लिहा. एक्सपांडेड फॉर्मवरून आपल्याला गिवन नंबर हे बनवायचं आहे. तर इथे पहा, इथे झिरोज किती आहेत, एक दोन तीन चार पाच. मग पहा एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष म्हणजे नऊ लाख इथे पाच येणार आहे, नऊ लाख. मग इथे पहा यापुढे किती शून्य दिलेले आहेत, चार शून्य, म्हणजे हे किती आहे पन्नास हजार, नऊ लाख पन्नास हजार तीनशे बासष्ट. नऊ लाख पन्नास हजार तीनशे बासष्ट पहा कुठे दिलेलं आहे, तीन नंबरच्या पर्यायामध्ये. यालाच तुम्हाला टिक करायचं आहे विद्यार्थ्यांनो, हे असणार आहे तुमचं योग्य उत्तर. म्हणून व्यवस्थित आपल्याला हे काउंट करायचे आहेत, प्लेस व्हॅल्यूज बघा पाहायचे आहेत नीट. नेक्स्ट पहा, अर्धा लिटर दुधाला तीस रुपये लागतात तर पाच लिटर दुधाला किती रक्कम लागेल? अर्धा लिटर दुधाला तीस रुपये तर एका लिटरची किंमत किती असणार आहे, साठ रुपये. मग साठ रुपये एका लिटरची किंमत तर पाच लिटर दुधाची किंमत किती हे काढण्यासाठी आपल्याला साठ गुणिले पाच करावं लागणार आहे. पाच सख्ख तीस आणि हा शून्याशी शून्य म्हणजे तीनशे रुपये इथे पाच लिटर दुधासाठी लागतील. म्हणून आपल्याला ए या पर्यायाला टिक करायचे. हेच आहे तुमचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो. एक लिटरची किंमत काढायची आणि पाच लिटर दुधाला त्याला मल्टिप्लाय करायचं आहे. नेक्स्ट पहा, दोन मिनिटेबरोबर किती सेकंद? एका मिनिटामध्ये साठ सेकंद असतात, साठ गुणिले दोन म्हणजेच एकशे वीस सेकंद असणार आहे. योग्य उत्तर आहे सी या पर्यायामध्ये. त्यानंतर पहा प्रश्न, वीस रुपयांचा एक छेद पाच म्हणजे किती? तर वीस रुपयांचा एक छेद पाच कोण किती काढण्यासाठी आपल्याला वीस गुणिले एक छेद पाच करायचं आहे. मग पहा पाच एक पाच, पाच चौक वीस म्हणजे किती आलं? चार रुपये. बी हे पर्याय योग्य आहे. चारा पंचे वीस होतं. अशा प्रकारे अशा प्रकारे हेच असणार आहे तुमचं योग्य उत्तर. त्यानंतर पहा, जॉनच्या शाळेला पाच मे पासून सुट्टी लागली व बारा जूनला त्याची शाळा सुरू झाली, तर त्याला किती दिवस सुट्टी होती? पाच मे पासून बारा जून. मे महिन्यामध्ये एकूण एकतीस दिवस असतात. मग पहा एकतीस दिवसमधले पाच मे पासून सुट्टी लागली म्हणजे चार दिवस गेलेले आहेत. एकतीसमधून चार गेले, पहा किती राहतात? अकरातून चार गेले सात, हातचा एक आणि पहा दोन, सत्तावीस दिवस राहिलेत आणि त्यानंतर हे बावीस दिवस. मग पहा किती झाले एकूण दिवस? एकोणचाळीस दिवस. तर अशा प्रकारे एकोणचाळीस दिवस सुट्टी आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे, कारण पाच मे देखील आपल्याला पकडायचं आहे विद्यार्थ्यांनो. पाच मे पासून सुट्टी लागलेली आहे आणि बारा जूनला सुरू झालेली आहे, म्हणजे दोन्ही तारीख आपल्याला धरायची आहे तिथे. त्यानंतर पहा प्रश्न, चारशे पंचेचाळीसच्या पुढील क्रमाने येणारी संख्या कोणती? Consecutive number coming after four hundred and forty five म्हणलेले, कॉन्झिक्युटिव्ह म्हणजे लगतच्या पुढे येणारी. मग चारशे पंचेचाळीसच्या पुढची क्रमसंख्या कोणती असते? चारशे शेहेचाळीस. अगदी सोपा प्रश्न होता विद्यार्थ्यांनो हे. फोर हंड्रेड फोर्टी सिक्स हे आन्सर याचं करेक्ट आहे. डी या पर्यायाला तुम्हाला टिक करायचं होतं. त्यानंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन पाहता, तीन शून्य पाच दोन या अंकांचा एकदाच वापर करून तयार होणारी सर्वात लहान चार अंकी संख्या कोणती? What is the smallest four digit number formed by using the digits three zero five two? तर पहा आपल्याला स्मॉलेस्ट नंबर क्रिएट करायचा आहे आणि झिरो हा अंक दिलेला आहे, तर यासाठी आपण नेहमी एक ट्रिक यूज करतो. झिरो आपल्याला फर्स्ट नंबरला घ्यायचं नाही आहे, तो नेहमी आपल्याला सेकंड प्लेसमध्ये ठेवायचा आहे आणि फर्स्ट प्लेसला त्याच्यानंतर असणारा लहान अंक म्हणजे दोन घ्यायचं आहे. दोन शून्य तीन पाच अशा प्रकारे यांची मांडणी आपल्याला करायची आहे. लहानात लहान सांगितल्यानंतर लहानापासून मोठ्यापर्यंत मांडणी करायची आहे आणि मोठ्यात मोठी संख्या काढायची असेल तर आपल्याला मोठ्यापासून लहानापर्यंत मांडणी करायची असते विद्यार्थ्यांना. हे ट्रिक्स तुम्ही लक्षात ठेवायचे. मग पहा दोन हजार पस्तीस पहा उत्तर कुठे आहे? सी या पर्यायामध्ये, यालाच तुम्हाला टिक करायचं. तर पहा हे तीन अंकित संख्या तयार होते म्हणून हे पर्याय चुकलेलं आहे. शून्य आपण पहिल्या स्थानावर कधीच घेऊ शकत नाही विद्यार्थ्यांना, हे तुम्ही समजून घ्यायचं. शून्य जर पहिल्या स्थानावर घेतलं तर ही तीन अंकित संख्या तयार होते, ते झिरोचा काही व्हॅल्यू नसतो. नेक्स्ट पहा दोन हजार रुपयांचे सुट्टे म्हणजे पन्नास रुपयांचे किती नोटा? मग दोन हजार भागिले आपल्याला पन्नास करायचे आहे, शून्य शून्य कॅन्सल, पाच चौक वीस आणि शून्य, मग पहा चाळीस होणार आहे. वीस रुपयांचे किती नोटा, सॉरी पन्नास रुपयांचे किती नोटा होणार आहे? चाळीस. ए हे पर्याय इथे योग्य आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन, बाजूला दिलेल्या घड्याळात दिसणारी वेळ तास व मिनिटात लिहा. तर वेळ आपल्याला सांगायची आहे, तर पहा दोन आणि तीनच्या मध्ये तास काटा आहे. मग इथे आपल्याला काय घ्यायचं आहे, पहिली संख्या म्हणजे दोन वाजून किती मिनिटं झाले आहेत पहा, इथे आठा पंचे चाळीस, इथे आठा पंचे चाळीस, दोन वाजून चाळीस मिनिटे. सी सॉरी बी हे पर्याय इथे योग्य, यालाच तुम्हाला टिक करायचे विद्यार्थ्यांनो. नेक्स्ट क्वेश्चन पहा, एका वस्तूच्या तीन समान भागापैकी दोन म्हणजेच काय, तर पहा तीन पैकी दोन म्हणजेच दोनशे तीन. बी हे पर्याय योग्य असणार आहे. अगदी सिंपल क्वेश्चन होता हा, ट्रिकी क्वेश्चन होता. नेक्स्ट पहा, पाऊण मीटर म्हणजे किती सेमी, एक मीटर म्हणजे किती असतं, शंभर सेमी असतं. मग पाऊण मीटर म्हणजे किती असणार आहे, पंच्याहत्तर सेमी असणार आहे. डी हे पर्याय योग्य विद्यार्थ्यांनो. पाऊण किलोमीटर असतं तर आपण सातशे पन्नासला टिक केलं असतं, परंतु इथे मीटर विचारलेलं आहे म्हणून प्रश्न नीट वाचायचं, म्हणून विद्यार्थ्यांनो प्रश्न नीट वाचायचा, आपल्याला घाई गडबड करायचं नाही. पंच्याहत्तर हे योग्य उत्तर इथे असणार आहे. त्यानंतर पहा, बाजूची आकृती पहा व त्यावरून तयार झालेली संख्या ओळखा म्हणलेलं आहे. तर इथे पहा, तर पहा इथे एककामध्ये किती इथे गो गोल दिले आहेत वर्तुळ, एक दोन तीन चार, चार एककामध्ये चार असायला हवं. त्यानंतर दशकामध्ये एक दोन तीन म्हणजे चौतीस, चौतीस पहा बरं एकक आणि दशकामध्ये कुठे आहे, सी आणि डी या पर्यायामध्ये, ए आणि बी मध्ये दिलेलं नाही म्हणून हे दोन्ही पर्याय इथे कॅन्सल झाले आहेत. त्यानंतर शतकमध्ये शून्य आणि हजारमध्ये देखील शून्य. त्यानंतर पहा शतकमध्ये शून्य आहे, शतकमध्ये इथे दोन दिलेले आहे विद्यार्थ्यांना, हे पर्याय देखील चुकणार आहे. आणि इथे पहा इथे योग्य दिलेलं आहे म्हणून हेच असणार आहे तुमचं योग्य उत्तर. त्यानंतर हजार दहा हजारमध्ये दोन आणि लक्षमध्ये पण सहा, हे अगदी योग्य आहे म्हणून सी या पर्यायालाच तुम्हाला टिक करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, तेवीस हजार बरोबर किती शतक विचारलंय. मग पहा तेवीस हजारला काय करायचं आपल्याला, शंभरनं भागाकार करायचं आहे, कारण आपल्या शतकामध्ये उत्तर काढायचं आहे. मग पहा दोन शून्य दोन शून्य कॅन्सल, मग किती आलं उत्तर, दोनशे तीस शतक. ती एक नंबरचाच पर्याय बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे, कारण दोनशे तीसला जर तुम्ही शतक म्हणजे शंभरनं गुणलं तर दोन शून्य इथे येणार आहेत. म्हणून असं शतकामध्ये जर आपलं विचारलं, शतकाचे शंभर म्हणजे दोन शून्य येतात, शंभरमध्ये दोन शून्य इथे जर कॅन्सल केलं तर आपलं उत्तर लगेच भेटून जातं विद्यार्थ्यांनो. ए हे पर्याय योग्य असणार आहे इथे. नेक्स्ट पहा, पुढील बेरीज करावं, आलेले उत्तर देवनागरी संख्या चिन्हात लिहायला सांगितलं आपल्याला, म्हणजे मराठी अंकामध्ये. मग पहा एक्स आय व्ही म्हणजे किती, चौदा अधिक एक्स एल म्हणजे किती, चाळीस, एल म्हणजे पन्नास, एक्स म्हणजे वजा होतं, एक्सची मोठ्या संख्येच्या शेजारी जर लहान संख्या आली तर इथे आपण वजा करतो. मग या दोघांची बेरीज पहा किती येणार आहे, चार आणि पाच म्हणजे चोपन्न येणार आहे. मग चोपन्न आपल्याला देवनागरी संख्या चिन्हात लिहायचं आहे. मग पहा चोपन्न कुठे दिलं आहे, सी या पर्यायामध्ये, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा आता क्वेश्चन नेक्स्ट, जर एखाद्या संख्येला त्याच संख्येने भागले असता प्रत्येक वेळी बाकी काय येते. ज्यावेळेस आपण एखाद्या संख्येला त्याच संख्येने भागू तर काय येणार आहे? बाकी विचारले आपल्याला, बाकी बाकी काय येणार आहे? शून्य येणार आहे. म्हणून आपल्याला प्रश्न नीट समजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर प्रश्नाचं उत्तर शोधायचं आहे. त्याच संख्येने भागले असता आपल्याला उत्तर नाही विचारलं तर प्रत्येक वेळेस बाकी काय येतं विचारलं, बाकी शून्य येते आणि भागाकार एक येतो. म्हणून प्रश्न नीट समजून घ्यायचं विद्यार्थ्यांनो, घाई गडबडीमध्ये उत्तर तुमचं चुकू शकतं. नेक्स्ट पहा, जुलै महिन्यामध्ये किती दिवस असतात? पहा अगदी सोपा प्रश्न आहे हा. जुलै महिन्यामध्ये एकतीस दिवस असतात. डी हे पर्याय योग्य असणार आहे. त्यानंतर पहा प्रश्न, चित्रात दाखवलेल्या व्यक्तीचे नाव ओळखा. तर पहा या चित्रात दाखवलेल्या व्यक्तीचं आपल्याला नाव ओळखायचं आहे. तर पहा हे कोण आहेत? तर हे आहेत आपले भारतीय थोर गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांचं हे पिक्चर आहे विद्यार्थ्यांनो. आपण यांच्या जन्मदिना दिवशी राष्ट्रीय गणित दिन साजरा करतो आणि तो असतो बावीस डिसेंबरला. बावीस डिसेंबरला आपण राष्ट्रीय गणित दिन साजरा करतो. यांच्या गणितातल्या थोर कार्यावर आपण हा गणित दिन साजरा करतो. मग हे कोणाचं पिक्चर आहे? रामानुजन यांचं. बी हे पर्याय योग्य, त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणते वार पाच वेळा येतील? तर पहा सप्टेंबर हा महिना आहे. सप्टेंबर महिना किती दिवसाचा असतो? तीस दिवसाचा. तर पहा व्हिडिओ तर पहा विद्यार्थ्यांनो, व्हिडिओमध्ये देखील बऱ्याच वेळा मी तुम्हाला सांगित असते, दिनदर्शिकेचे जे काही महत्त्वाचे टिप्स अँड ट्रिक्सचे व्हिडिओ आहेत त्यामध्ये तुम्हाला नेहमी सांगते, तीस दिवसाचा महिना असेल तर एक आणि दोन तारखेचे वार हे काय येतात? पाच वेळा येतात. आणि सप्टेंबर दोन हजार चोवीसचा आपल्याला विचारलेलं आहे, म्हणजे चालू वर्षाचा आपल्याला विचारलं विद्यार्थ्यांनो. तर पहा एक आणि दोन तारखेला, आज तारीख किती आहे? तुमचा हा पेपर एक तारीख. पुढील प्रश्न, सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणते वार पाच वेळा येतील? तर महिना आहे सप्टेंबर आणि साल आहे दोन हजार चोवीस, म्हणजे हा चालू महिना आज आहे एक सप्टेंबर. त्यानंतर पहा प्रश्न, सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणते वार पाच वेळा येतील? तर पहा सप्टेंबर महिन्याचा उल्लेख आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये तीस दिवस असतात आणि आपल्याला दोन हजार चोवीसचं विचारलं आहे, म्हणजे हे चालू वर्षातील विचारलं आहे. आणि तुमचा पेपर हा एक सप्टेंबर दोन हजार चोवीसलाच झालेला होता, म्हणून तुम्हाला सप्टेंबर महिन्यातील कोणते वार पाच वेळा येतील असं विचारलं आहे. तर पहा दिनदर्शिकेच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नेहमी सांगत आले की तीस तारखेचा महिना असेल, म्हणजे तीस दिवसाचा जर महिना असेल तर एक आणि दोन तारखेचे वार हे पाच वेळा त्या महिन्यामध्ये येतात. मग पहा एक सप्टेंबरला तुमचा पेपर झाला होता आणि त्या दिवशी रविवार होता आणि रविवारनंतर दोन सप्टेंबरला कोणता वार असणार आहे? सोमवार. मग अशा प्रकारे रविवार आणि सोमवार हे या वर्षातील सप्टेंबर महिन्यामध्ये म्हणजे या चालू महिन्यामध्ये पाच वेळा येतील विद्यार्थ्यांनो, म्हणून सी या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. I hope की या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला समजलं असणार आहे. तर अशा प्रकारे सी हे पर्याय इथे योग्य असणार आहे. आणि जर एकतीस दिवसाचा महिना असेल तर एक, दोन आणि तीन तारखेचे वार पाच वेळा येतात विद्यार्थ्यांनो, ते देखील तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट पहा, तीन आणि चौदा या दोन्ही संख्यांनी भाग जाणारी लहानात लहान संख्या ओळखा. तीन आणि चौदा म्हणलेलं आहे. मग पहा तीनचं काय कसोटी आहे, जर दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला तीनने भाग जात असेल तर त्या संख्येला देखील तीनने भाग जातं. मग अठ्ठावीस चौदाच्या पाड्यामध्ये येतं, परंतु आठ आणि दोन यांची बेरीज दहा येते, दहाला तीनने भाग जात नाही. बारामध्ये पहा बारा चौदाच्या पाड्यामध्ये येत नाही म्हणून हे देखील नसणार आहे. चौऱ्याऐंशी यांची बेरीज किती येते बारा आणि चौदाच्या पाड्यामध्ये चौऱ्याऐंशी येतं. आणि त्याचप्रमाणे बेचाळीसमधील चार आणि दोन यांची बेरीज सहा येते आणि तीनच्या पाड्यामध्ये सहा देखील आहे, बारा देखील आहे, म्हणजे आणि बेचाळीस हे चौदाच्या पाड्यामध्ये देखील येतं. आणि आपल्याला इथे लहानात लहान म्हणलेलं आहे म्हणून डी या पर्यायालाच तुम्हाला गोल करायचं आहे, हेच असणार आहे तुमचं योग्य उत्तर. कारण पहा बेचाळीस आणि चौऱ्याऐंशी दोन्ही चौदाच्या पाड्यामध्ये येतात आणि दोन्हींना तीननी भाग जातं, परंतु लहानात लहान विचारल्यामुळे आपल्याला डी या पर्यायालाच डी या पर्यायालाच टिक करणे योग्य ठरणार आहे ना. त्यानंतर पहा प्रश्न, घनाला किती कडा असतात? How many edges does a cube have? तर पहा घनाला आपल्याला कडा विचारलेला आहे. मग घन आहे अशा आकाराचं, घनाला पहा कडा किती असतात, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा पर्याय असतात विद्यार्थ्यांनो. मग कडा किती असणार आहेत, एजेस किती आहेत, बारा. मग पहा कुठे दिलेले योग्य उत्तर सी या पर्यायामध्ये. त्यानंतर पहा फाइंड the value म्हणलेलं आहे. मग पहा इथे आपल्याला दोन इथे ऑपरेशन करायचे आहेत, आधी आपल्याला डिव्हिजन करायचं आहे करायचं आहे. आठ चोक बत्तीस येणार आहे आणि चार अधिक आठ मिळून किती येणार आहे बेरीज बारा. अगदी सिम्पल क्वेश्चन होता हा विद्यार्थ्यांनो, पदावलीचा आधारित प्रश्न आहे. त्यानंतर पहा चौकटीमध्ये आपल्याला हे चिन्ह घालायचं योग्य. तर इथे पहा एक छेद पंधरा आणि एक छेद वीस. मग पहा अंश दोघांचं सारखं आहे, अंश सारखा असेल तर छेदामध्ये जो अंक लहान तो अपूर्णांक मोठा असतो आणि जो अंक मोठा तो अपूर्णांक लहान असतो. म्हणजे इथे अशा प्रकारचं चिन्ह योग्य ठरणार आहे. ए हे पर्याय योग्य आहे, यालाच तुम्हाला गोल करा करायचं होतं. त्यानंतर पहा ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू समान लांबीचे असतात त्या त्रिकोणाला काय म्हणतात? The triangle whose all the three sides are equal in length, त्याला आपण काय म्हणतो? इक्विलॅटरल ट्रायंगल, समभुज त्रिकोण असे म्हणतो. डी हे पर्याय इथे योग्य असणार आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, Identify the name of the mathematical measuring instrument given alongside. तर पहा या मॅथमॅटिकल जे काही इन्स्ट्रुमेंट आहे, तर पहा हा जो काही इन्स्ट्रुमेंट आहे याचं आपल्याला नाव सांगायचं आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो काय आहे हे प्रोट्रॅक्टर, म्हणजे कोन मापक आहे. याचा वापर करून आपण कोणाची मापे आपण शोधतो आणि त्या योग्य कोन मापाचं कोन देखील आपण काढतो, म्हणून त्याला आपण प्रोट्रॅक्टर म्हणतो. त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा प्रश्न, एक गाडी एका मिनिटात एक किलोमीटर अंतर कापते तर त्या गाडीचा ताशी वेग किती असेल? तर पहा एका मिनिटामध्ये एक किलोमीटर अंतर कापते, एका तासामध्ये किती मिनिट असतात? साठ मिनिटे. मग किती अंतर कापणार आहे? साठ किलोमीटर, म्हणजे साठ किलोमीटर पर अवर, म्हणजे साठ किलोमीटर पर ताशी त्याचा वेग असणार आहे. मग पहा साठ किलोमीटर कुठे दिले? एक नंबरच्या पर्यायामध्ये, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, अडीच वर्षात एकूण किती महिने असतात? अडीच वर्ष म्हणलेले म्हणजे दोन आणि अर्ध, टू अँड हाफ वर्ष, यालाच आपण अडीच वर्ष म्हणतो. एका वर्षामध्ये बारा महिने असतात, बारा दोन्ही चोवीस महिने आणि एका वर्षाचं अर्ध म्हणजे बाराचं अर्ध अधिक सहा होणार आहे, म्हणजे तीस येणार आहे यांची बेरीज. अडीच वर्ष म्हणजे किती येणार आहे? तीस महिने. यालाच तुम्हाला टिक करायचं आहे, कारण आपल्याला महिन्यामध्ये विचारलं आहे दोन आणि अर्ध वर्ष. अशा प्रकारे बी ए पर्याय इथे योग्य असणार आहे. त्यानंतर पहा शेवटचा प्रश्न, सर्वात लहान चार अंकी विषम संख्या कोणती? सर्वात लहान म्हणलेलं आहे आणि चार अंकी विषम म्हणलेलं आहे. मग पहा एक हजार ही सर्वात लहान संख्या आहे, चार अंकी सर्वात लहानात लहान संख्या एक हजार येते, परंतु ही सम आहे. नऊ हजार नऊशे नव्याण्णव ही तर मोठ्यात मोठी संख्या आहे. एक हजार एक पहा हेच असणारे योग्य उत्तर. सर्वात लहान चार अंकी विषम संख्या असणारे एक हजार एक, एक हजार अकरा देखील येणार नाही, म्हणून सी ए पर्याय इथे योग्य असणार आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना आपण इयत्ता पाचवीचा जो काही संबोध गणित पेपर आहे याचं पूर्ण पेपर सोल्युशन पाहिलं. तर विद्यार्थ्यांना जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि मी जर तुम्हाला सोल्युशन सांगितलं समजलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा आणि इतर विद्यार्थ्यांनी देखील आपापले संबोधचे जे काही पेपर आहे ते आपल्या इंस्टाग्राम I Dila D M करायचे आहे, जेणेकरून आपण त्याचं सोल्युशन हे लवकरात लवकर पाहू शकतो. धन्यवाद.